श्रावण म्हटलं की नॉनव्हेज प्रेमींना नॉनव्हेजची जरा काही जास्तच आठवण येते, पण श्रावण असल्याकारणाने आपण नॉनव्हेज काही खात नाही. आज मी तुम्हाला अशी बिर्याणी सांगणार आहे, अगदी परफेक्ट नॉनव्हेजसारखी, अगदी नॉनव्हेजला सुद्धा मागे पाडेल अशी आणि प्रोटीनने भरपूर युक्त आहे अशी ही बिर्याणी. तर चला आज आपण ही नॉनव्हेजपेक्षाही सुंदर अशी खास बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आपण भरपूर प्रोटीनयुक्त अशी बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. इथं मी 2 मोठे कांदे घेतलेत बघा, अशा प्रकारे मी लांबडे चिरून घेतले आहेत, जास्त मोठे नाही जास्त पातळ पण नाही. आणि इथं मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे लाल. आपल्याला टोमॅटो पिकलेलाच घ्यायचा आहे, कारण कच्चा टोमॅटो असला ना की तो खूप आंबट असतो. आणि अशा त्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. इथं मी कोथिंबीर घेतली एक वाटी भरून, इथं थोडा पुदिना घेतलेला आहे, ही लसूण अद्रकची पेस्ट आहे, इथं तेजपत्ता आहे, तेजपत्त्याची 3 पानं घेतल्यात. इथं मी हिरव्या 3 विलायची घेतल्या, 2 दालचिनी, एक चक्री फूल घेतलेलं आहे, 2 लवंगा घेतलेल्या आहेत आणि 2 मिरे घेतलेले आहेत. तर बघा आपल्याला एवढाच गरम मसाला घालायचा आहे, जास्त पण आपल्याला एकदम अशी हाय तिखट करायची नाही आहे. तर चला आता हे साहित्य पण सगळं साईडला ठेवूया. इथं बघा मी बासमती सुट्टा तांदूळ आणलेला आहे, बिर्याणीचा सुट्टा तांदूळ आहे, हा लांबडा तांदूळ आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता हा तांदूळ आहे ना 2 पाण्याने स्टार्च जाऊस तोपर्यंत स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यात थोडं पाणी ठेवून हा साईडला ठेवून द्यायचा आहे. आपल्याला 20-25 मिनिटासाठी हा तांदूळ साईडला ठेवायचा आहे. आणि इथं बघा मी soya chunks घेतलेले आहेत. सोया चंक्स मी छोटे छोटेच घेतलेले आहेत, कारण छोटे घेतले ना की ते बिर्याणीत घातले की व्यवस्थित शिजतात पण आणि आपल्याला प्रत्येक घासाबरोबर खायला पण भेटतात आणि चवीला पण छान लागतात. त्याच्यामुळे मी ते छोटे सोया चंक्स वापरले आहेत. आता हे सोया चंक्स आपल्याला काही पाण्यात भिजत वगैरे ठेवायचे नाही आहेत, कारण मोठे असले तर आपण पाण्यात भिजवून ते पिळून वगैरे घेतो, पण हे छोटे आहेत, आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत बघा. आता इथं आपण हे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि नंतर ते पण साईडला ठेवूया. तर बघा तांदूळ आता तांदळात पाणी ओतले, तांदूळ आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. सगळा त्याचा स्टार्च जाऊन द्यायचा आपल्याला, नाहीतर मग भात आहे ना असा सगळा पांढरट पांढरट दिसतो आपल्याला आणि चिखल टाईप होतो स्टार्च राहिल्यामुळे. तर आपण हा सगळा स्वच्छ धुवून आता ठेवलेला आहे बघा. इथं याच्यात आता थोडं पाणी घालून मी साईडला ठेवते. नंतर मग सोयाबीन पण असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बघा. आणि सोयाबीन पण आता आपण स्वच्छ धुवून साईडला ठेवून देऊया. आणि इथं आपण परत आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे, बाकीची आपण सुरुवात करूया. इथं आता सोयाबीन आपण साईडला ठेवून देऊया, धुवून झालेलं आहे स्वच्छ.
आता इथं साईडला गॅसवर कुकर ठेवलं आहे, कुकर गरम झालं आहे बघा. इथं मी बटरच्या 2 क्यूब टाकलेला आहेत. तुम्हाला बटर घालायचा नसला तर तुम्ही तेल वगैरे घालू शकता किंवा कोण कोण डालडा तूप काय घालतं ते तुम्ही घालू शकता. आता हे बटर आपण थोडं वितळून देऊयात. बटर वितळून दिलं ना की लगेच तेल नाही टाकलं की मग बटर छान वितळलं की त्याचे सगळ्या आतमध्ये ओलसरपणा असतो ते बुडबुडे येऊन निघून जातात. नाहीतर लगेच तेल टाकलं की ते मग असा फेस येतो जास्त. तर आता याच्यात मी बटर आणि तेल गरम झालं आहे, त्याच्यात मी खडा मसाला घातलेला आहे. खडा मसाला आपण छान तेलात परतून घेऊया आधी आणि तेजपत्ता आपण नंतर टाकायचा थोड्या उशिराने, कारण तेजपत्ता पातळ असतो ना लगेच जळून जातो, त्याच्यामुळे नंतर घालायचा. ते सगळे मसाले छान हलवून घेतले. नंतर त्याच्यात लसूण अद्रकची पेस्ट मी घातली 2 चमचे. तुम्हाला आणखीन हवी असली तर तुम्ही घालू शकता किंवा थोडी कमीही घालू शकता. इथं मी 2 चमचे लसूण अद्रकची पेस्ट घातली. आपण आता तेलात बटरमध्ये छान परतून घेतली बघा सुगंध येईपर्यंत. नंतर त्याच्यावर हा लांब चिरलेला कांदा घालायचा. कांदा आपल्याला जळून द्यायचा नाही आहे, कांदा फक्त त्याचा कलर ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आपल्याला गॅसची आच मीडियमच ठेवायची आहे. त्याच्यानंतर बघा कांदा छान परतून झालेला नाही, कुठं जळाला वगैरे नाही आहे. त्याच्यामुळे आता मी त्याच्यात बघा 1 चमचा हळद घातली आणि 1 चमचा मीठ घातले. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला कांदा परतून घ्यायला छान मदत होते. कांद्याचा ओलावा लगेच सुकला जातो. तर बघा आता हे छान परतून घेतलं. त्याच्यानंतर मी इथं एक टॅमॅटो घातलेला आहे. टॅमॅटो आपल्याला उशीरपर्यंत परतायचं नाही आहे. त्याच्यात लगेच थोडी कोथिंबीर आणि थोडा पुदिना घालायचा. ह्याच्यामुळे आपल्या बिर्याणीला छान सुगंध येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता हे आपण थोडा वेळ असं परतून घेऊया. गॅसची आच मीडियमच ठेवा, तुम्ही जास्त वाढवू नका किंवा कमीही करू नका. आता हे थोडा वेळ परतून घ्यायचं. आपल्याला टॅमॅटो काय गळून इथे द्यायचं नाही आहे याच्यात. असं परतून घेतलं की त्याच्यात लगेच आपल्याला सोया चंक्स घालून घ्यायच्यात. सोया चंक्स एकदम छान भिजलेले आहेत, सगळे मऊ झालेले आहेत. आता हे छान याच्यात परतून घ्यायचे थोडे. नंतर आपण याच्यावर मसाले घालणार आहोत. थोडा वेळ परतून घेतलं की सगळ्या मिठात हळदीत छान परतले जातात. इथं मी 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. मी घरगुती तिखटाचा वगैरे काही वापर करणार नाही आहे, कारण आपण गरम मसाले घातलेले आहेत, त्याच्यामुळं मी तिखटाचा वापर नाही करत. तुम्हाला कोणता बिर्याणी मसाला वगैरे घालायचा असला ना तर तुम्ही तोही घालू शकता. बिर्याणी मसाला पण चालेल. मी इथं आपला घरगुती गरम मसाला घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा इथं मी आपण जे भिजत ठेवले ते ना तांदूळ, त्यातलं पाणी काढून सगळं पाणी नितळले, ते तांदूळ टाकले आणि त्याच्यावर मी एक मॅगी मसाल्याची पुडी घातलेली आहे. आणि त्याच्यावरच आपण कोथिंबीर आणि पुदिना जो शिल्लक राहिलेला होता ना तो घालून घेतलेला आहे. आता सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचं. मस्तपैकी सगळा मसाला सगळा राईसला लागला पाहिजे आणि राईस कुठेही पांढरा राहिला नाही पाहिजे. नाहीतर मग काय होतं, एका साईडला नुसतं असं तांदूळ शिजून निघतो आणि एका साईडला सगळंही मसाला राहतो. तसं होऊ नये म्हणून आपण आहे ना 2 मिनटं छान सगळं व्यवस्थित मसाल्यात परतून घ्यायचं बघा.
सगळा खालचा मसाला वर येईपर्यंत. नंतर आपल्याला याच्यात आहे ना, मी इथं माझा अर्धा लिटरचा एक तांब्या आहे, तो मी 1.5 तांब्या पाणी घातलेला आहे. अर्धा किलो राईससाठी 1.5 तांब्या पाणी घातलेलं आहे. तर बघा 1.5 तांब्या म्हणजे मी लिटरला पाऊण का तांब्या कमी असं पाणी घातलेलं आहे. तर बघा आता छान व्यवस्थित भात आता मिक्स झालेला आहे. परतून आपण याच्या 2 शिट्ट्या वगैरे घेतलेल्या आहेत. तर इथं आता आपला बिर्याणी राईस एकदम मस्त परफेक्ट झालेला आहे आणि सुगंध तर एकच नंबर येत आहे आणि चव तर काय सांगू नका, अगदी अप्रतिम चव आहे. तर तुम्ही एकदा जरूर बनवा.